तिकडे कुठं उड राहिल्या? झालं का चालू रे भाऊ? मोठ माझं जात करू कोणाची नंदी, मैना माझी ग मेनंती, आत नाही पुरत म्हणती. बाई माझी बागेश्री, आत नाही पुरत म्हणती. मोदियाच्या वाड्या नवरी नगीना सांगते, बाई माझी बागेश्री हात जोडून मागते. वाणीची माझी बाई हात जोडून मागते. मोदियाच्या वाड्या पडली ग पाऊल वाट, कोण सांगतली मैना माझी उजवट. बाई माझी बागेश्री, मैना माझी उजवट. लाडके ग लेकी हळूहळू लाग दळू, माझे मैना तुझे हात सरू बागातले येळू. बाई माझे परती बाग सरू बागातले येळू. गणेश लिंगाप्पा दोन्ही नाव ग देवाचे, माय मंदाया बाईचे बागेरी तिच्या भावाचे. माझ्या मंदाया बाईचे बागेरी तिच्या भावाचे. औरंगाबादची आली, औरंगाबादची आली काल, आजंडवची आली थांबा, थांबा, उकलं उकलं.
आज.
निंबोऱ्याची आली काल, औरंगाबादची आली राती. बाई अंजनगावच्या वंदाया बाईला, हिला बलवा हात हाती, बलवा हात हाती, हिला बलवा हात हाती. नंद भाव जया जग म्हणत बयनी,
म्हणत
बयनी, नास चालू द्या वयनी, द्या वयनी, नास चालू द्या वयनी.
चालू
सांगून धाडी ते तुला इनी साळाई बाळाई, कामाची तारांबळ कोंबड्या कशाला पाळाई. सांगते ग सुमन बाई, कोंबड्या कशाला पाळाई. सीता भावजई म्हणजे बोलण्याची राधा, केव्हाची मी दारी उभी न कुठे गेले माझे दादा.
कवाची ग मी ग
उभी, कुठे गेले माझे दादा. भाऊ ग आपला भावजये परयाची, आणि भाऊ तुझी राणी मलाही न करयाची. आणि तू भाऊ तुझी राणी मलाही न करयाची. वर माये झाली वर माय वयाचा वखत, बाई वड कवती कर माझ्या आईच्या देखत. बाई माझे मंदाबाई तुझ्या आईच्या देखत. वर माये झाली ओळखू ग कोण्या ताटी, बाई ओळखू कोण्या ताटी, हिरवा चुडा मनगटी.
मनगटी
ना ग बाई, हिरवा चुडा मनगटी. बाशी करते सुन, बाशी सुन मला साजे, तोड्या पैंजणान तळघर माझ वाजे. बाई माझे आशवली तळघर माझ वाजे. बाशी करते सुन बाप म्हणे नको बाई, आताच्या भावजया मान राखयाच्या नाही.
हाताच्या ग
भावजया मान राखयाच्या नाही. सीता भावजई तुझा मला राग येतो, गादीचा बसणार हातान ग पाणी घेतो.
भाऊ ना ग
बाई माझा हातान ग पाणी घेतो.
बाई खांद्यावरला पदर मग मी घेते सवारुनी. बाळ माझा गगनेस साहेबाला बाहेरुनी.
गणेश
ग बाय माझा साहेबाला बाहेरुनी.
हे कर, बंद कर बरं. चाड्यावरी मोठ
दरे बहिणीच्या नावानं, ग
बाई गावान,
बद भरले
नावान.
भाऊचे ग माझ्या बद भरले गवान.
भाऊचे ग बाई
माझ्या बड भरले गवान.
सणामंदी भाऊ सण बारा सण येऊ
नको.
आणि
दिवाळी सणाला वाट पाया लावू नको.
आणि या दिवाळी सणाला
वाट पाया लावू नको.
आम्ही दोघी तिघी बहिणी आम्ही एका
चालणीच्या, पुसतीन सया लेकी कोण्या मालनीच्या.
बाई बाई पुसतीन
सया लेकी कोण्या मालनीच्या. माया इतकी मया नाही कोण्या ग गोताला. बाई जिरून ग गेलं तूप साळीच्या भाताला.
बाई जिरून
ग गेलं तूप साळीच्या भाताला. माया इतकी मया रानातल्या पाखराला, चुचीमध्ये चारा आणून घाले लेकराला. बाई चुचीमध्ये चारा आणून घाले लेकराला. बाई माझ्या अंगणात लाया कशाच्या सांडल्या, मंदाबाई परती बाग मामा पुईच्या भांडल्या. मंदाबाई परती बाग मामा पुईच्या भांडल्या.
मोठ बाई माझं घर न मला मोठ्यानं रायाचं. हंडाबाई
कळशीन पाणी धोईन वायाचं. अंड्यावरी कळशीन पाणी धोईन वायाचं.
सोनबाई तान देवन ग देल बरोबर. सोन ठेवी त्या ग खाली आणि तान घेते मांडीवरी. सोन ठेवी त्या ग खाली
तान घेते मांडीवरी. हसूनी बोलुनी आगळ घाली ते मनाला. बायकील वाणी तोंड दिसू देईना जनाला.
बाईकील
वाणी तोंड दिसू देईना जनाला.
बाई सुखाच्या दुखाच्या याच्या बाई दोन खोल्या. दुःख सांग सुख सांगते जगाला,
दुखाला ग कुलपा दिल्या.
सुख
बाई सुख सांगितील, दुखाला ग कुलपा दिल्या.
आपण काय करू आता? हे जात बंद करे.
फॅन चालू कर.
बस झाला.
काय ना.
आपण असे बसून गाणे.